नवरात्रीमध्ये उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल ना, भाकरी म्हणा, खिचडी म्हणा, भगरीचा भात म्हणा, तर तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. कोणतीही पूर्वतयारी करायची गरज नाही आहे. झटपट होणारे आणि क्रिस्पी आणि मस्त असे होणारे हे आप्पे तुम्ही कोरडेही खाऊ शकता, दह्याबरोबरसुद्धा खाऊ शकता. असेच तुम्ही मस्त भन्नाट चवीला असे लागतात. चला तर सुरुवात करूया. इथे 1 कप भगर घेतलेली आहे आणि स्वच्छ पाण्याने याला मस्त धुवून घ्यायचे. भगरीला काळसटपणा असतो, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायची, अगदी व्यवस्थित होईल अशी धुवून घ्यायची. आणि परत त्याच ह्याच्यामध्ये धुवून घेतल्यानंतर कपाने 1 कप पाणी घालायचं आणि तुमच्याकडे वेळ नसेल तर अगदी 5 मिनटं भिजवलं तरी चालेल. जर वेळ असेल तर तुम्ही 10 ते 15 मिनटं ही भगर भिजवून घेऊ शकता. इकडे बघा, अशा पद्धतीची भिजवून घ्यायची आणि मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचे. आता त्या मिक्सरला वाटत असताना याच्यामध्ये आपल्याला थोडे थोडे जिन्नस घालायचे आहेत. ते काय आहेत ते आपण बघूया. पूर्णही भगरीमधलं पाणी काढून घ्यायचं आणि मग मिक्सरला वाटायचे आहे. बारीक अशी वाटण करून घ्यायचं आहे, होऊनही जातं पटकन असं पाणी असल्यामुळे. कोथिंबीर घालायची, अद्रक घालायचं आणि हिरवी मिरची घालायची, थोडीशी जिरे घालायचे. आता ह्याच्यातले जे तुम्हाला उपवासाला जे जे पदार्थ चालत नाही आहेत ते तुम्ही स्किप करा, इथे नाही घातले तरी चालतील. असं ह्याचं वाटण करून घ्यायचं. हे वाटण आपण एका ह्याच्यामध्ये काढून घेऊया. अशामध्ये घ्या की तुम्हाला याचा गोळा मळता येईल अशा भांड्यामध्ये, पसरट भांड्यामध्ये घ्या. आता याच्यामध्ये उकडलेला एक बटाटा घालायचा. मीडियम आकाराचा एक बटाटा आहे. तुम्ही जास्ती जर बनवत असाल ना तर बटाटेसुद्धा जास्त वापरू शकता. तर बघा, इथे किसून घातलेला आहे. तुम्ही मॅश करूनसुद्धा हा बटाटा घालू शकता. आता याच्यामध्ये अगदी पाव कप होईल इतकं मी शाबू घातलेला आहे. भिजवून घेतलेला शाबू होता. चवीपुरतं मीठ घालायचं, मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला जसं त्याच्यामध्ये कम्फर्टेबल होईल त्याच बाउलमध्ये तुम्ही हे पीठ काढून घ्यायचं. 2 चमचे होईल इतकं तेल ओतले, परत मिक्स करून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये शेंगाचा कूट घालणार आहोत. शेंगाच्या कुटाने छान चव येते. अगदी जास्त बारीकही नाही आणि जास्तही मोठा ठेवायचा नाही. मीडियम असा हा वाटलेला शेंगाचा कूट आहे. शेंगाचे दाणे भाजूनच घ्या शक्यतो. आणि परत एकदा बघा असे मिक्स करून घ्यायचे. आता ह्यासाठी लागणार आहे आप्याचं भांडं. तर बघा, असे याचे गोळे करून घ्यायचे. तुम्ही याचं बॅटर बनवून सुद्धा त्या पद्धतीचे सुद्धा आप्पे बनवू शकता, पण तसे न करता असे कुरकुरीत जर तुम्हाला खायचे असेल तर ना तुम्ही ह्या पद्धत वापरा. मस्त असे आप्पे तयार होतात. जितके तुम्हाला हवे असेल ना तसे तुम्ही इथे साईजमध्ये करून घेऊ शकता. आता आप्प्यामध्ये तेल टाकलेलं आहे आप्याच्या भांड्यांमध्ये आणि हा एक एक गोळा आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित गॅस मीडियम ठेवायचा आहे, नाहीतर गॅस जर फास्ट ठेवला ना तर आप्पे जळू शकतात. इथे दही घेतलेलं आहे, दह्यामध्ये पिठी साखर घातलेली आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. आता त्याला आपण तडका देऊन घेणार आहे, पण त्याआधी आपल्याला हे आप्पे 5 मिनिटांनी झालेले आहेत आणि आपण ते उकडून असे बघणार आहोत कसे झाले. एका बाजूने झालेले आहेत, परत दुसऱ्या बाजूने आपल्याला असेच ठेवायचे आहेत, कारण गॅस मिडियम ठेवल्याचं कारण आहे की आप्पे आपले फक्त वरून जळतील आणि त्यामुळे गॅस खालून आतून कच्चे राहतील. त्यामुळे काय करायचं, थोडंसं तेल टाकायचं आणि गॅस मिडियमच ठेवायचा, परत 5 मिनिटासाठी ठेवायचं. तोपर्यंत आपण इकडे तडका टाकून घेऊया. जिरे घालायचे, लाल मिरची नसेल तर ओली लाल मिरची घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे, मस्त असा तडका द्यायचा. आणि हा जो तडका आहे ना आपल्याला दह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हे दह्यासोबत खायचं नसेल ना तर तुम्ही असे पण आप्पे खाऊ शकता कोरडेसुद्धा. तर इथे कोथिंबीर घातलेले आहे. परत एकदा सांगते, जे तुम्हाला पदार्थ उपवासाला चालत नसतील ते तुम्ही याच्यामधून स्किप केले तरी चालतील. असं हे बघा, इकडे बघा, आपल्या ज्या ह्या ज्या गोळ्यांना आहे ना, आप्प्यांना आहे ना, तडा जो केलेला आहे ना त्यावरून तुम्हाला समजलं असेल की आतून बाहेरून आपले आप्पे व्यवस्थित म्हणजे असे हे केलेले आहेत, भाजलेले आहेत, शिजलेले आहेत. आता तुम्ही खाऊ शकता अशाच पद्धतीने. बघू शकता कसे छान आणि मस्त हे आप्पे तयार झालेत. कोणतीही पूर्वतयारी केली नाही आपण आणि झटपट असे होतात. आता नवरात्रीत 9 दिवस उपवास असतो, मग तेच तेच खायचं वाटत नाही. तुम्ही सकाळी किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा हे अगदी कमीत कमी वेळामध्ये झटपट असं करू शकता. तोंडाला चव आणणारं हा पदार्थ आहे. बघू शकता आतून सुद्धा कसे छान आणि मस्त शिजलेले आहेत, तडा गेलेला आहे आणि हे गरम गरम तर खूपच छान लागतात, अगदी खावासं असे. ज्यावेळेस तुम्हाला हे खायचे आहेत ना त्यावेळेस तुम्ही याच्यावरती दही टाकायचं आहे. दह्यामध्ये जास्त वेळ ठेवायचे नाहीत, नाहीतर मग आंबटपणा जास्त येतो, कारण दही आपलं आंबट असतं. त्यामुळे लक्षात ठेवा, ज्यावेळेस खायचं आहे ना त्याच वेळेस हे दह्यामध्ये घालून मस्त असे तुम्ही हे आप्पे खाऊ शकता. आणि एरवीसुद्धा तुम्ही हे बनवू शकता. बघा थोडंसं वेगळं असं म्हणून एरवीसुद्धा हे तुम्ही बनवू शकता. तर कशी वाटली पूर्ण रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.